गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, आपलं मराठी वर्ष नवीन. तर बघा, आता माझी गुढी उभारायची तयारी चालू आहे. हार बनवायला घेतलाय, हे आंब्याचा ढगळा. आणि इथे बघा मी काय काय घेतलं, इकडे दाखव. ही साखरेची घाटी. आणि इथे मी माझ्यासाठी, मी लग्नासाठी नऊवारी साडी घेतली, हे मी लावणार आहे. तर माझी साडी कशी हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नऊवारी साडी मला शिवायची तर नक्की मला, तुम्हाला कोणाला माहिती असेल नऊवारी साडी कोण शिवत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पनवेलमध्ये, न्यू पनवेलमध्ये, खांदा कॉलनी, खांद्या गाव असं कुठेही असलं तरी मला चालेल. तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या साडीचा कलर आणि साडी कशी वाटते हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि इथे मी कळस घेतला आहे, सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. हा वरती लावणार आहे, हळदी कुंकू आणि अगरबत्ती घेतले. आणि इथे मी गुढीसाठी काठीला चंदन लावून घेतलं आहे. हे बघा, असं चंदन लावलं आहे, दाखव रे. असं चंदन लावत लावत घेतलं आहे. तर चला मी पूर्ण आता गुढी उभारल्या तुम्हाला दाखवते. हा माझा साडीचा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे पिंक कलरचा. हे बघा. तर आज मी म्हटलं चला नवीन वर्ष आहे तर गुढीला पण नीट घालूया. पूर्ण खोलून दाखवते. मला तर खूप आवडले. ही दहावारी साडी आहे, तर मला शिवून घ्यायची ना म्हणून मोठी घेतली थोडी. खूपच मोठी आहे दहावारी साडी. तर मी नंतर आता गुढी उभारल्या दाखवते.
आणि तुम्ही पण गुढी उभारतात का? हे काय काय आमच्या इकडं गुढी उभारत नाही. ग्रामीण भागामध्ये आता बंदच होत चालल्यात. त्यांचं म्हणणं शिवाजी महाराजांच्या काही ठिकाणी झेंडे लावतात आणि लोटी वगैरे पण अडकवत नाही. हे पण मला नक्की सांगा, करायला हवे की नाही, असं काही काही लोक बोलतात आमच्या इकडे. खूपच मोठी आहे, हातात बसतच नाही. तर फायनली माझी गुढी उभारून झाले. तर बघा इथे मी कशी रांगोळी वगैरे काढली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशी रांगोळी काढली मी, छोटेसेच आपले फुलं काढले. अशी मी पूजा मांडले. वारा सुटला इथे दिव्याला म्हणजे. आणि हे बघा वरती. तर बघा असे मी साखरेची घाटी वगैरे तांबण फुलांचा हार मी घरीच बनवला. तर नक्की मला कमेंट करून सांगा माझी कशी पूजा वाटली ते. चला आता मी नंतर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यावर तुम्हाला दाखवते.